नमस्कार तुम्हा सगळ्याला, कसे आहेत तुम्ही सगळे? आम्ही तर मस्त मजेत आहेत. बघा, मी पाणी प्यायला मागं आली, सुनबाई बी माझ्या मागं आल्या तर पाणी प्यायला. आता आमचे मालक तोडायले तर सगळे गरम तापलेले आहेत, तर ते बोलत आहेत कसे बघा आता आमच्या संग, माझ्या संग. हा सुनबाई, पाणी प्यायलात का नाही की बैलाला वैरून टाका उडी उडी. काय आला तर माझ्या लेकाला पाणी नाही आलात तुम्ही?
पाणी नाही आलं.
बरं, त्यांना पाणी द्या आणि वैरून टाकता का एकदा? का बैल आता थोडे शांत बसले तर शिव हाय राजा तेवढा उठलेला नाही तर बसले तर बसू द्या. एकच मिनिट हा. सगळे वाड खाल्ले. आता हे बघा, मला कसे कसे माणसं बोलणार आहेत तर तुम्ही बघा, लक्षात ठेवा. सुनबाई, लेकाला चाड्या लावू नका बरं का काही. आव, तुमची माय तिकडे बसली आणि मला तोड्या लावायला तर असं काय म्हणू नका बरं का. चला तर जाऊ द्या, आता पहिलं आमच्या मालकाकडे जाते, काय म्हणतात तर मला बघू द्या. सरजा, मालक आज सकाळ सकाळ रडले का म्हणून माहिती का? म्हणले गावाकडे जाताना बैल कोणचे न्यावात र? तर म्हणले हे दोन घेऊन जायचे आणि सोन्या गुन्ह्या इकून टाकायचे, सोन्या गुन्ह्या इकून टाकायचे म्हणले. तर मी त्यांना एकच शब्द म्हणलं, माय कसं माणूस असताना तुम्ही, अहो मालक त्यांनी आपल्या लेकराला सांभाळून नेल्या, लगेच त्यांच्या डोळ्यात पाणी आले, रडले. आता पाणी कुणी काही नेलं नाही त्यांना. चला तोडा तोडा पटापटा तोडा.
हा, आले का मॅनेजर?
बघा, म्हणलं नव्हतं का काहीतरी म्हणते म्हणून. काय म्हणला तर ऐकू आलं नाही मला.
आले का मॅनेजर म्हणलं, आले का?
मी मॅनेजर आहे वय?
हा.
मॅनेजरच्या हातात असं कोयतं असतं का सांगा?
अरे संपत आलंय, थोडं राहिले हा ना.
पण मॅनेजरच्या हातात असं कोयतं असतं का? पहिलं माझ्या उत्तर द्या.
मॅनेजर का?
हो, असतं कोयतं हातात.
मॅनेजरच्या हातात कोयतं नसतं.
मग तुम्ही मॅनेजर कसं काय म्हणलात मला?
मग आता कोयतं नसलं मॅनेजर म्हणावं, नाही तर काय म्हणा?
मी काय कोयतं नाही होय? मी कोयतच आहे ना.
कोयतं आहे कोयतं.
मग
अरे माणूस आहेस ना तू.
अहो मी माणूसच आहे.
त्याला कोयतं म्हणते ह्याला.
हा,
याला कोयतं म्हणते.
ह्याला कोयतं म्हणतात आणि हे काय आहे? हे कोयतं नाही तर काय आहे? हे कोयतच आहे की बघा बरं.
कोयतं केवढ्याला लावले माहिती आहे का? आहो, हे नुसतं कोयतं केवढ्याला लावले माहिती आहे का?
हा, केवढ्याला?
1.5 लाखाला.
मायो.
हा, सोपं नव.
हा,
ह्या कोयत्याची किंमत किती आहे माहिती आहे का?
किती आहे?
1.5 लाख रुपये.
आणि त्याच्या पाठीमागल्या माणसाची?
2 लाख. अरे माणसाचं काय खरंय?
नाही फक्त
कोयतं ऊस तोडतंय माणूस, ऊस तोडतो हाताने?
बरोबर आहे तुमचं.
हा, या कोयत्याच्या मागं गेलं की दीड दीड लाख रुपये किंमत येते. आ हे कोयतं लावायचंय, ते कोयतं लावायचंय.
मग त्याचा कलर काय असेल ना कोयत्याला द्या.
आणि कोयते कारखाना देतो 100 रुपयाला. हा, 100 200 रुपयाला झाले का?
100 रुपयाला नाही, आता 200 रुपयाला आहे.
200 रुपयात कोयते येते ना आपल्या गावाकडं.
200 रुपये. काय, अहो 150 रुपयाला.
केवढ्याला? 1.5 लाखाला. हा,
150 रुपयाला कोयते घेतली ना आपण ते यंदा.
अरे 150ला घेतलेत, पण इथं कोयतं लावायचं म्हणलं की 1.5 लाख रुपये आहेत.
हा, चला आता आता मालक तर बोलून निघले, रिकामी झाले. आता दुसरं पोरग काय म्हणते ते ऐकायचं, त्याने बी वडलंय माग, ते काय म्हणतोय ते बघू आपण.
बरं आहे का? बरं आहे.
बरं.
तोड ना पटापटा जरा.
काय तोडा, अंगावर पडलंय, अंगावर पडलंय रे तोडता
हा, अंगावर पडलंय काय? तोड पटापटा तोड.
खरंच. मॅनेजर डोसक्यात ऊस पडला तर चक्कर येऊन पडतात.
नाही नाही, हा ना हा ना हा ना, मॅनेजरच्या पुढे द्या डोक्यात. मॅनेजर म्हणायला लागलात मला.
ते बघ ना संघर्ष इकडे बघ.
संघर्ष इकडे कुंकड आहे मग ते काय संघर्ष कडक चालले ना.
तो काय ऐ दिव्या बघ आता
आता ते काय म्हणते, त्यांचं तोंड बघा कसं झालंय. तर आता नेमकं बघा,
नेमकं बघ आता.
हसली बाबा. तोडा ना पटापटा.
कर ना मग बाजूला. एखादा ऊस लागेल उन्हा पण
आटकोणी ऊस हाणा लागले तर म्हण की सर ना मग बाजूला. तोडा पटापटा, बघू द्या ना तुम्ही कसा ऊस तोडतात. तर पैसे दिले तुम्हाला आम्ही एवढा खाना खाना, आणि तुम्ही असं ऊस तोडल्यावर आमची कवा जायची गाडी भरून?
मुकदमा ते त्यांना तर आम्हाला पैसे दिलेत.
ते पलीकडे कोयतं चकित होऊन बघायला लागलं आणि कसं उभं राहायला लागलं. काय तोडायला बाबा, त्याच्या हात पाय लयच मरणाच्या हालालीत ना.
ए ए ए ओढणार रे
कोय मुकदमा मेन मुकदमाला काय बोलायली तू?
हा,
ते मुकदम आहे.
तू मुकदम आहेस काय? तू नाहीस मुकदम, मुकदम दुसरा आहे.
अख्ख्या टोळीचा मुकदम मी आहे.
तू मुकदम नाहीस, दुसरा मुकदम आहे.
अरे दोन मुकदम आहेत.
जायच्या मुकदमाकडे आता,
माझ्या कोयत्याला विचार.
मग जायच्या मुकदमाकडे जायचं.
एक आमची बैल आहे.
ते मुकदम बघा, मुकदमाचं कोयता. अरे ते तर कोयतं लय तोडायला
दोन टोळ्या तीन टोळ्या आहेत. दोन टोळ्याचा मालक तिकडे आहे, एका टोळीचा मालक तिकडे आहे.
तीन टोळ्या आहेत आमच्या. एका टोळीचा मालक नाही आहे फिरता मन संगीतचा.
खरं महावड्या. तोडा मग पटापटा. पडलेला आला का ऊस तुम्हाला?
नाही उभा खटखट आहे असा उभा उभा खटखट आहे का?
हे बघा ना, हा उभा खट ऊस आला तुम्हाला.
हा
बाबा बाबा, तुमची तर लकच आहे मग.
माल असा बदबदत होतोय.
काय करावं मला ऊस
4 तास झाले एका पाट्याला झटत आहे.
किती झालं
झालं मी बी इथंच आहे.
4 तास झाले एका पाट्याला झटत.
सकाळ? हिव काय म्हणत होतं? हिव सकाळचं,
म्हणजे सुद्धा मी आलो
तो काय ताप म्हणजे सगळं 8 वाजेपर्यंत.
सकाळचं हिव काय म्हणत होतं ते?
आलो
आम्ही पाहिले ते पुढचं राहिलं ना,
मी आलो तुम्ही पाहिले.
आज गार ऊस लागायला.
तुम्ही पाहिले म्हणला का? बरं चला आता हे बी कोयतं काय बोलू द्यायना गेलंय आपल्याला. जरा पण घासलं नाही मला काय त्या कोयत्याने. आता दुसऱ्या कोयत्याकडे जाऊ आपण. प्रीतम बघू, प्रीतमकडे जाऊ. मला पाल्या चलाय बी येईना गेलंय बघा.
प्रीतम का कुछ नहीं है.
मग कोयते बरं आहे का?
हा
पैसे घेताना कसं म्हणतो होतात? काढा पटकून मुकदम. तिकडं बाथरूमला सध्या जाऊ दिलं नाही तुम्ही आम्हाला. हा
वो तो है निर्दोष.
दोस्त आहे ना, पैसे घेतल्यावर
<laughs> तोट पटापटा.
काय पुढं पाच आहे माझ्या ह्याच्या.
त्याच्या पुढं आहे. आणि ते कोण आहे मला खरं सांग बरं, खरं सांग.
ते मुकदम आहे ना, पोट मुकदम
पोट मुकदम आहे का नाही? मग पोट मुकदमाचे पाच फूट असाय पाहिजे.
आमच्या पुढं,
आणि पोट मुकदमाचे पाच कुठं आहे?
आमच्या मागे पोट मुकदम गळा नाही रे, हात
काय पोट मुकदम बघायला.
मला नुसतं पोट सुटलंय मुकदमा.
दुखायला.
आणि मुकदमाला नाही तर पोट सुटलंय ना. <laughs> पोट मुकदमा. चला आता पोट मुकदमाकडे जाते आता.
अरे खरंच तुही राव पात पुढं आली की र, माझी पात मागं राहिली राव. संगीता लय चाळा का पिळका आला तिथून, त्याला तोडता येईना. मग कशा आहे त्या मुकदम तुमच्या सऱ्या पाताच्या खालीवर सांगत होता ना पडताना आम्ही तुम्हाडावर. ते संगीता आले कधी इथं पडलेला डामका आला, असाच फिरलाय गोल गोल म्हणजे गोल.
आम्ही तर आम्ही आमच्या सरे बी कुणाला पातीला येऊ देत नाही.
हा
आम्ही तर आम्ही आमच्या सरे बी कुणाला पातीला येऊ देत नाही.
हा येऊ देत नाहीत होय.
अरे लय हात दुखायले ना आता.
हात दुखायला हा बघा मुकदमाच्या हाताला लागले नाटक आहेत सगळे गेले आणि संध्याकाळी हळद घोळशिली आणि बसले दोघं मस्त पैकी. फिरता मुकदमाच्या हाताला लागले म्हण,
<coughs> त्यानं स्वतःच बघितलंय की स्वतः त्यानं
लागला असून काय खरं खरं लागलंय. अरे उगा अंगावर आपटून घेतलंय आणि मग काम बंद करायचं माग होते मुकदम, पण त्यांना सुट्टी नाही इथं आल्यावर.
वर थांबलो होतो, रडकोंडी आलतो रडकोंडी.
म्हणा आम्हाला तीन गाड्या भरायला लावल्या.
आज बी भरायला लावणार आहे.
आण म्हणायचे खालून दिसत, आम्ही नेऊन घ्यायचं.
मुकदमा तिने आपल्यालाच गाड्या भरायला लावल्या.
आपल्याला नाही, तुला नाही भरायला लावली.
अय मोळ्या कोणी बांधून दिल्या अय शेंबड्या कोणी झाल्या तर मोळ्या बांधून.
गोंडी ना
आणि मी कुठे गेलते, मी काय फिरायला गेलते काय?
पप्पानं बांधून दिलं, पप्पानं.
पप्पानं बांधून दिले फिरत होते आम्हाला.
हा पप्पानी म्हणा म्हणजे मग मला त्यांनी हाणू दे उसानी. मग बघा ऐकलंच का उसाने का म्हणून पिलाने म्हणून.
हम्म.
सशी काय बघा ना इकडं,
नाही सशी नाही.
इकडं कन्नड मध्ये सुनाला सशी म्हणतात, म्हणून म्हणलं सशी काय बघा ना. सुनबाई अहो पाणी दिलं का नाही आमच्या लेकाला?
बरं का माई
हा दिलं का? हे मुकदम आहेत तुमच्या, मुकदम आहेत हे, तुम्ही मुकदमीन असे असते काय पाच माग मुकदमाची मुकदमनीची? आव हा
हात दुखायला भाया, नाही तर समजात मोर असते.
काय मोर असती कुठं असती रा?
नाही धानी तुम्ही चार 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 नाही धानी तुम्ही चार.
हे कोयतं आमचं बघा, तुमचं कोयतं केवढ्याच आहे? आमचं तर कोयतं 1.5 लाखाचं आहे म्हणलं तर मालक आमचे. तुमचं कोयतं केवढ्याच आहे?
फुकट आहे आमचं. हो थांबा इकडे बघा भाऊजी.
आमचं फुकट कारखाने कोण आलंय आम्हाला.
कारखाने म्हणाले काय?
लय तिथवर पाहत एक लहान होतो तुम्ही. होंडीचा पाय आहे का तिथवर?
आणि आज सगळ्या दोघाची चौघाची मिळून तुमची तिथवर नाही,
इथला पाटा होंडी द्या सांगितलं विचार
चौघाची मिळून पाच तुमची तिथवर नाही, चौघाची मिळून.
संकेत त्या होंडीपर्यंत मी पाच हानी नव्हतो इकडं.
हो
आणि आज
आज नाही,
आज जखमी झालोय रे मी.
आज गोंयच्या झाला ते.
अय अय संकेत
काय वागायला. प्रीतमला हाक मार बरं.
अय जाऊ दे ना राव.
प्रीतमला जाऊ देऊन राव आहे काय? प्रीतम धरतो काय झाला बरं?
अय अय जाऊ दे ना राव, जाऊ दे.
प्रीतम धरतोस त्याला?
अय तसंच म्हणतो का ना गोंड्या?
एवढा ऊस तोडला ना ह्यांनी, लय हाणला दन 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 ऊस तोडलाय. सावली आली माझ्या तोंडावर. कसं आहे कसं आहे कसं आहे? चल बाबा, तुमचं काय, तुम्ही पाता तोडायला लागलात आणि आमचं राहिलंय तसंच. जाऊ द्या आम्हाला आमच्या पातावर.
इकडं पडलंय एक दोन तीन पाच.
आज काय फॅन भेटा येऊ नाहीत म्हणजे जमलं होय रे?
हो.
हो.
नाही तर काय ना, रोजच फॅन भेटा आले का नाही की आमचे पंखे सगळे तुटून जाते.
आहे येऊ दे फॅनला भेटाय.
मुकदमा आम्हाला इथंच कारखान्यात बांधून ठेवतो या. प्रीतम पटापटा पाच पुढं लाव वागा आणि मला तोडू लागा ये.
अरे
पोटावरला मुकदम काय म्हणायला माहिती का? पटकन पाच तोडा, आमचे आम्ही तोडणार आहे आणि पुन्हा मग तुम्हाला काही हे करणार आहेत असं म्हणते तर तुम्ही.
नाही, आमच्या आम्ही तोडणार नाही, तुम्हाला बोली
<laughs> अरे मला वाटलं मुकदम फसन राव, फसला नाही की प्रीतम?
तर बाजूला लागल.
अरे झेंडावर धर, झेंडावर धर. आ झेंडा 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 झेंडा. आव
मुकदम फोडायला मुकदमा हवाच राहिली.
मुकदम फुगा, मुकदमा धावा राहिली नाही.
हा
होय मुकदम हवा गेली काय हाताकडून निघून?
हवा निघून गेली ना इथून.
माझी बाई कशी तोडती बाय. आहा आहा,
आता बघायचंच काम नाही. बाय वापस बोलायली मला बी बहिणा झाली.
कशी बाय तोडती माझी. नाद करते का माझ्या बाईचा? अरे तोडन राव, हे करतो लयच गळून गेल्यावर करते ना राव हे.
बायच्या बरगाडी बिगाड्या टाकायच्या बसकत बसकत लगेच.
बघा ना ते झेंड्याचं सगळं पकड उचलून टाकले तर आणि तिथं नेसं सहायले तेवढाच काम तोडता ये नाही.
मला तोडता नाही मला
हे हान की ऊस द्या पुढे हाय की
ते पोरगी तरी पाच आणली.
अरे भया, हे पोर गाणं नाही
मला पाच काकर घ्यायला लावली.
नाही.
माझ्या जागा कोण असतं का इथं? पाचीवर तर पळून गेला.
याच्या कोण असतं ना सगळ्यात पुढे पाहत असतो.
आहे
काय खोटं करायला सांगितले.
मी असं पण काढली असते तिथे.
काढल्या ना जाळ्या जाळ्या काढल्या ना तिकडून खांडीत खांडीत दिदीनं घेतलंय तरी ते तिथंच आहे माग. अरे दिदीला हाणलं राव ह्याने. तुझ्या तुला हटकून ऊस हाणायला लागलाय काय तो?
करून तुला लागल.
सोडून आला आधी पटपट
तोडीनाच म्हणून हाणा लागलाय तुला ते.
तुला
चला बाबा, माझी पात राहील माग. माझा नवरा एकट्याच ताणायला लागले तर.
आयचं तर पाहिलंच ना तुला
सुटर बाई दिलाय.
मोबाईल.
बघ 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 बघ, माझं वजन छटाक भर आहे.
डिस्प्ले गेला.
तोड ना तोड.
तोडा तोडा संगीत बारका ऊस एक टाक बाजूला त्यो त्या ह्याच्यामध्ये नको मिसळ उतरिता येत नाही पुन्हा चिमटे बसते कचाकच कांद्याला. सगळं टिपरच आहेत ना ह्यांच्या पाताला, सगळं ऊसाचं टिपरच केलंय हजार ह्यांनी.
काय करतो वाकडा
हा
तुकडा उरका नाही, तुकडा करावा
टिपरे टिपरे.
गाणं म्हणू का तुमच्यावर मी एक गाणं म्हणू?
मग मग
कोणतं म्हणू
कोणतं
सांगा, कोणतं माझं म्हणू तर?
टिकमोर टिकमोर.
टिकमोर म्हणू का? एक तेरे बिना इस दुनिया की हर चीज अधूरी लगती है.
मी ऊस तोडी तो बायको माझी बघती है, बघती है.
माझं गाणं फोडलं का नाही तुम्ही? कसलं छान आवाजामध्ये गाणं म्हणायला लागले होते मी.
अरे चाक पातळा
कसं आहे या? बोलत बोलत हिंदी मध्ये मिक्स.
काय लावलंय नाटक. तबका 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 तिकडे कसे भांडणं खेळायचे. तबका हे पाताचे लगेच बाजूला निघत होते लगेच.
खरं वाढला ऊस लागला.
अरे आता लय हात दुखायला.
ए बाबा होय ना पातळा
बाजूला होय ना.
तोडू दे ना तोडणाराला तरी तू होय बाजूला.
इकडे. ए मॅनेजर
मॅनेजर म्हणा का हो मला,
हे सरक बाजूला आहे.
बायको म्हणा, बायको बायको.
सरक ना सरक सरक ना, ऊस लागलं तर बोलू देणार नाही.
मला ऊस तर लागू द्या, तुमचं कोयतच कट करून टाकते.
हो तिकडे शेवट राहिले रे पुन्हा
बघा ह्यांचा विचार बघा ना काय चालू आहे बाबा भावाचा.
कपड्यात लागत नाही.
मला निसा ऊसच लागू द्या तुम्हाला सांगते. तिकडे बघा ना विचार.
पोट मुगाडून इकडे कशाला आले
पोट मग काम बुडू आले
कांबुडवी. चला आपल्याला बी लय कटाळा आला आता.
मग बसलात का तुम्ही?
बर आपण आता भूत कांड्या करून खाणार.
अहो तेवढं तोडा तोडा, असं करू नका राव, असं करू नका. लवकर जायचं आज, आज बुधवार आहे.
जाऊ दे तिकडे. काय वडवून जायचे का बाजारात?
ओढूनला जायचं ना बाजारला, मटन फिटन आणून करून खाऊ ना.
मटण काय आज मला खुशी देणार आहे, खुशी.
अरे मला खुशी देणार आहे आज, मटन फिटन आणू.
हा खुशी घ्यायची आणि खुशी घेऊन संध्याकाळी गप पाडायची.
<laughs>
तोडणं फिरते आता मग मला कंटाळा यायलाय.
खुशी घेऊन उशी घेऊन पडायची. खरंच देणार आहे मला आज खुशी.
पालथ्या पैशांना खा.
ते सकाळ सकाळच म्हणले तर खुशी देतो, खुशी खुशी, लवकर उरका, पटापटा तोडा.
नको रे घेऊ.
अरे तोडा रे, मी उभं राहिले म्हणून उभं राहू नका दिदे.
ऐ, मी उभं राहिले का?
अगं ह्यांना म्हण की काहीतरी तू ऐकत येत तुझं.
मला नाही जायचं कोणी.
अगं बाय बघ प्रीतम
मला ऐकलं असं दादा प्रधानमंत्री नसतो.
बघा ऐकल्यावर प्रधानमंत्री होते विमान.
प्रधानमंत्री ऐकल्या हा मग
उसवाला तुम्ही
तुला खायचं आहे का?
नग लय काळा जर केलाय तुम्ही.
अरे मळी आहे, ऊसाचीच मळी आहे, काय दुसरी कोण थोडीच आयडिया नाही.
नग बाबा मला तुम्ही तंबाखू चोळीतात आणि ती मळीवर मळी.
तंबाखू हीच असते.
नग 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 मला तुमचं तुम्ही खा. घ्या ना हजारी, आज नाही म्हणलं तर तासभर घेता ये.
तू जाऊन पुढे तुला पाहता
नाही मी इथंच तोडणार तुमच्या शेजारी.
ते काय शेजारी जायच की
नाही दोघात एक पाट टाकायची.
मी आता आलो.
नाही, तिकडं नाही परवडत मला.
ते काय बांधत आहे तिथं चार मळ्यात
हे का म्हणून बसले विचार नाही आणला. हे का म्हणून बसले?
काम बसला तर काय ना.
व्हिडिओ काढायला आयता मोबाईल पाहिजे.
मी नाही घेणार.
नाही, मग आम्ही बसणार.
अरे त्याला मी तुझ्या बापाला चाड्या लावणार.
साडे लाव.
तुझ्या बापाने ऊस घेऊन तुझ्या मागं लागली की मग कळून तुला.
आम्ही पळणारच नाही, तिथेच बसून मार खाऊ.
ए, घे उठाव, उठा ना, उठा ना त्याला बघा,
अरे सकाळपासून हिवानं गार झालोय जरा, उन्हाच्या तिरंबीला बसलोय, बसू दे ना.
पोराला बघा म्हणते मी.
पोराला बघत आहे का
तुम्ही सगळे बापले की एक एक आहे तर मीच फक्त एकटी एकड आहे, एकटी गरीब माणूस आहे रे मी. लोकांच्या घरी येऊन आले, तुम्ही बापले की एक आहे तर बघा कसा हसायला.
लोकांच्या घरी आली मग आमचा जीव घेते काय? वडी जाऊन तिकडे
लय बाबा रोज तुझ्याकडून बोलल्यावर लय तुला कसं आनंद वाटतो आज.
म्हणजे आता त्याकून बोलायला म्हणून तुला हसू यायला म्हण ना.
हा, हसू नाही आलं तरी हे उग बळ बळ
तक रे माझी सुनबाई वेगळी एकटी तोडती रे तिकडं
किती तुझी मुगी वाणी दिसायली.
मुंगी वणी. जा रे जा रे जा रे
अरे आई नाही हात दुखायला रे.
जा, तिन्ही गाड्या फुल भरत्यात, चला.
जा रे जा.
आज 11 पाती मी मागात लावल्या असत्या.
अरे जा रे, तोडल्याशिवाय नाही होत. जा हळूहळू तोडा. आता आम्ही दोघं नवरा बायको तोडता की लगेच तुम्हाला इकडे आडवा येतात.
नाही म्हणे
बरं बरं दिलं मोबाईल एक 30 15 सेकंद
नाही काढायचा, जायचं नाही, नाही काढायचं.
काढाय
ह्याच्यात काढून त्याच्यात सोडतो.
लय फुल होतं रे, हे होतं.
होय, ह्याच्यात काढून त्याच्यात सोडतो.
फुल नाही उगं संगीता काढायचं माया नाही
संगीत काय काढतो?
काढायचं इकडे
अरे आता नका ना काढू, ऊस तोडून काढाव.
नाही. ऊस तोडायचा तर मेन सीन आहे.
याला तर असला मारतात हजारी बार केला लयच मला ह्याचा लयच राग यायला लागला.
असा घ्यायचा आपल्या काही विषय नाही, असा घ्यायचा.
म्हणजे बाई बुडातून तोड जरा.